त्याचं असं आहे, आटपाडी तालुका हा कायम दुष्काळी तालुका आणि आटपाडीला पाण्याचं दुर्भिक्ष हे नेहमीच उन्हाळ्यामध्ये प्रकर्षानं जाणवतं. ही जाणीव सामाजिक काम करत असताना आम्ही पाच पन्नास एकराचं मालक असूनसुद्धा शेतीला पाणी नसल्यामुळे त्यातनं उत्पन्न काही निघत नव्हतं आणि आमच्यासारखीच अवस्था सर्वसामान्य भावकीतल्या आणि तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची आम्हाला दिसत होती. यातून काहीतरी मार्ग काढावा असं प्रकर्षानं जाणवत होतं आणि तो योग मला एकदा नव्वद ब्याण्णवच्या आसपास आला. ब्याण्णव साली मी माझ्याकडे काही दलित समाजातले लोक आले, सागरमाळ्यातले लोक आले आणि आम्हाला पाणी पाहिजे, आपला आहे तलाव, अगदी तलाव आटपाडी तलाव तयार झालेला आहे आणि त्याचा फाटा आमचा मंजूर आहे. म्हणजे ज्यावेळा तलाव तयार झाला त्यामध्ये सागरमाळा फाटा आणि दलित वस्ती फाटा हा मंजूर असूनसुद्धा गेली पन्नास वर्ष तो फाटा चाळीस वर्ष काही तयार झाला नाही. आपण काहीतरी इलाज करूया. इलाज करूया म्हटल्यानंतर मी, संभाजी देशमुख आणि विलास खरात या तिघांनी आटपाडी कॅनलचा पोटफाटा सागरमाळ्यातून दलित वस्तीच्या रानात नेण्यासाठी शासनाला एक अर्ज केला. त्याची दखल न घेतल्यामुळं पुन्हा त्यांना उपोषणाचा अर्ज दिला आणि खरोखरच आम्ही तिघांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं. उपोषण करताना आमचे बंधुराज शिवाजी पाटील हे त्यावेळा ग्रामपंचायत सरपंच होते. आम्ही उपोषण ध्यानीमध्ये नसताना कोणाला केल्यानंतर वार्ताहरांनी मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्याला एक पाण्याचा प्रश्न निर्माण जो झाला आहे तो सोडवण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल म्हणून शामराव देशपांडे, सादिक खाटीक, चैतन्य पैठणकर आणि त्यावेळचे जे वार्ताहर होते त्यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि तिच्या बातम्या पेपरला द्यायला लागले. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तेव्हा डॉक्टर चंदन शिवे म्हणून डॉक्टर होते, त्यांनी आमची तपासणी केली असता ते माझं दोन किलो वजन कमी झाल्याचा रिपोर्ट त्यांनी वर दिला. मला आग्रह करून सुद्धा मी उपोषण काही सोडलं नाही. पुन्हा तिसऱ्या दिवशी माझं तीन किलो वजन कमी झालं. उपोषण कसं करायचं ते मला माहीत नसल्यामुळे मी पाण्याचा अंशसुद्धा घेतला नाही. जेवण नाही, पाणी नाही, त्यामुळे वजन भरभरभर कमी होत गेलं. आणि त्यावेळेला शिवाजीराव नाईक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्या जे शिवाजीराव नाईकांनी या उपोषणाची दखल घेतली आणि कॅनलचा पोटफाटा सागरमाळा दलित वस्ती या कॅनलसाठी तीन लाख रुपये मंजूर केले. आणि दुसऱ्या त्या दिवशी तिसऱ्या दिवशी शिवाजीराव पाटील सरपंच आटपाडी यांच्या हस्ते सरबत घेऊन आम्ही उपोषण सोडलं.
आता हा पेपरला मोठ्या प्रमाणात इश्यू झाल्यामुळं श्याम देशपांडेंनी त्यावेळी प्रमुख भूमिका त्यावेळेला बजावली होती. तर असाच विषय निघत निघत माझ्याकडे आले आणि म्हणले, सर, हे पहिलं यशस्वी आपलं उपोषण झालं आहे, आता आपण यातून जरा मोठी क्रांती करूया. मी म्हटलं काय करूया? तर आपण तालुक्याचा प्रश्न हाती घेऊया. मी म्हटलं तालुक्याचा प्रश्न हाती घ्यायला हरकत नाही, परंतु आपल्याला त्या प्रकारचा अभ्यासपूर्ण माहितीचा माणूस आणि आर्थिक पाठबळ देणारा माणूस कोणतरी असल्याशिवाय आपण हे पुढे नेऊ शकत नाही. मग म्हणले आर्थिकचं बघूया, अगोदर अभ्यासपूर्ण माणूस कोणतरी गाठून आपण एक बैठक घेऊया. मग त्यावेळेला या श्याम देशपांडे, सादिक खाटीक, मी, शिवाजी तात्या, बंडोबन देशमुख असे त्यावेळा का असे जे मेन कार्यकर्ते तालुक्यातले होते, खंडा मास्तर, यांनी एक नाव सुचवलं, भारत पाटणकर. भारत पाटणकरांशी चर्चा करूया, तो पाण्यातला तज्ज्ञ, माहितीतला तज्ज्ञ आहे आणि प्रयत्नवादी माणूस आहे. त्यामुळं सगळे आम्ही भारत पैठण पाटणकरकडे गेलो आणि भारत पाटणकरला म्हटलं असं असं पाणी प्रश्नासाठी लढा द्यायला लागतो ह्या आटपाडीमध्ये, आणि एक लढा डी एम पाटील सरांनी त्या मित्रांनी यशस्वी करून दाखवला आहे, आपण मोठ्या प्रमाणामध्ये करूया. पण आपणाला माहिती तुम्ही काढा, तुमच्याबरोबर तुमचे मित्रमंडळी काढाल, पण आर्थिकचं काय करता येईल? तर मग भारत पाटणकरने नागनाथ अण्णांचं नाव सुचवलं. नागनाथ अण्णाला आटपाडीमध्ये बोलूया आणि त्यांच्या हस्ते मग नियोजन करूया. असं झाल्यानंतर या कार्यक्रमाचं शिवाजी पाटलांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग हे ठरलं. मी सचिव झालो आणि माझ्याबरोबर इतर कार्यकर्ते सदस्य त्या बॉडीमध्ये होते. सभेमध्ये सगळे गोळा झाल्यानंतर तालुक्यातले नेते मंडळी, नागनाथ अण्णा, भारत पाटणकर हे सगळे आल्यानंतर मी बोलायला, स्वागत करायला उभा राहिलो आणि स्वागत लोकांना उत्सुकता लागली होती. नागनाथांनासारखा महान माणूस या आटपाडीमध्ये आले, क्रांतिकारक आटपाडीला आल्या, त्यामुळं फुल माणसं संपूर्ण त्या सभागृहामध्ये, त्या कुठलं ते आपण सूर्योपासना मंदिरामध्ये होती. आणि मी भाषण केल्यानंतर पाणी प्रश्नाचा जाणीवपूर्वक तालुक्याला काय अपेक्षा आहे याच्याबद्दल बोललो आणि यामध्ये सगळे एकत्र आले तालुक्यातले. असं म्हणत म्हणत माझ्या चुकून तोंडातनं गेलं, इथं काँग्रेसची माणसं आहेत, भाजपची आहेत, असे गेल्याबरोबर हा नागनाथांना शॉक बसला आणि ते एकदम ताड दिवशी उठले आणि स्टेजवरनं खाली आले आणि मी तर क्षणभर सुद्धा थांबणार नाही, भाजपचे लोक असतील तर मी या कार्यक्रमाला थांबू शकत नाही, येऊ शकत नाहीत, असं जोरकसपणे बोलले आणि त्या सूर्योपासना मंदिराच्या बाहेर पडले. सगळा गोंधळ सुरू झाला. लोकांना काय सूचना, काय करावं, मलाही काय सूचना, कशी लोकं आवरावीत. सगळी माणसं अण्णाच्या पाठीमागं धावत सुटली. अण्णा पेटेतून तांबड्या मारुती या बोळातून तक्क्यामध्ये येऊन बसली. सगळ्या सभागृहात आमच्या सूर्योपासना मंदिरातली माणसं त्यांच्या मागं धावत सुटली. मी तिथला आवरावरी करून पुन्हा मग त्या तक्क्यामध्ये आलो. अण्णांनी त्या ठिकाणी सभा घेतली आणि पाणी प्रश्नाचा लढा इथून पुढं कशा पद्धतीनं चालवायचा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि हा लढा तिथून पुढं सातत्यानं वीस पंचवीस वर्ष चालू राहिला. असं ती मिटिंग झाल्यानंतर नागनाथ अण्णांच्या बरोबर आमच्यासारख्या मिटिंगा सुरू राहिल्या आणि संपूर्ण तालुक्याचा प्रश्न घ्यायचा का मोठा प्रश्न घ्यायचा या दृष्टीनं नागनाथ अण्णांनी आम्ही तेरा तालुक्याचा प्रश्न पुन्हा एकदम उठवूया अशा पद्धतीनं मग नियोजन केलं. तालुक्या तालुक्या तालुक्यामध्ये सहा पन्नास साठ गावामध्ये फिरताना मी त्या काळात योगायोगानं पूर्ण मोकळा होतो. नोकरीवर <laughs> जवळजवळ नव्हतोच म्हणल्यासारखं. त्यांच्या काळात पाच सहा वर्ष मी प्रत्येक गावात प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर तालुक्यातले अनेक कार्यकर्ते होतेच, पण मी स्वतः त्यांच्याबरोबर फिरून प्रत्येक गावामध्ये पाण्याचा प्रश्नाला कशी आवश्यकता आहे आणि आपण जनतेनं कसं नागनाथ अण्णाला पाठिंबा दिला पाहिजे याबद्दल आम्ही प्रबोधन करत होतो. आणि अण्णा नागनाथ अण्णा सांगतील त्याप्रमाणे आमचं पुढचं नियोजन त्यापासून सुरू झालं. आणि त्यानंतर सव्वीस जून सव्वीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णवला मग पहिला पा पा पाणी पहिली पाणी परिषद आटपाडीमध्ये झाली आणि त्यानंतर जी गती आली ती सगळ्या तालुक्याला आणि जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये माहीत आहे.
हां, श्याम देशपांडेंनी हे जे आपल्याला जे पाण्याचे जे कृष्णा खोऱ्यातून वगैरे पाणी मिळेल असं काहीतरी एक बातमी केली होती, असं तुमच्या बोलण्यातून मला मला ऐकायला मिळालं होतं.
हां, बरोबर आहे, बरोबर.
तर तो काय ते काय नक्की काय हे होतोय?
तो पहिल्यांदा लोकांना असा गैरसमज होता की भीमा खोरं आणि कृष्णा खोरं वेगवेगळे आहेत काय, पण मग भीमा खोऱ्यातून पाणी इकडं आणायचं, उजनीकडून वगैरे या भीमा नदीतून वगैरे असं लोकांची कल्पना होती. पण श्याम देशपांडेनं असं सांगितलं भीमा खोरे हे कृष्णा खोऱ्याचा उपभाग आहे बरं का, आणि पाणी आलं तर कृष्णा खोऱ्यातूनच येईल बरं का, आणि म्हणून त्या कृष्णा खोऱ्यावर भर श्याम देशपांडे दिला होता आणि त्यामुळे आता आपल्याला पाणी कृष्णा खोऱ्याचं झालं. आलं लक्षात? हां.
आर आर पाटलांचा काय किस्सा आहे?
या पाणी संघर्ष चळवळीला आटपाडीमध्ये वेग आल्यानंतर त्याच दरम्यान आर आर पाटील साहेबांनी कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणाचा अर्ज देऊन उपोषणच चालू केलं होतं. त्या उपोषणाला आटपाडी तालुक्यातून मी स्वतः आर आर आबांच्याबरोबर दोन दिवस बेमुदत उपोषणाला बसलो होतो आणि त्या ठिकाणी आटपाडी तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न, राजेवाडीचा पोटफाटा, लिंगोऱ्यापासून पुढं वाढवणे, असे अनेक प्रश्न मी आटपाडी तालुक्याच्या वतीनं त्या ठिकाणी मांडले.